हॅलो, नमस्कार. PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दाल पालक. नुसती वासानेच खावीशी वाटणारी ही दाल पालक बनवण्यासाठी एकदम सोपी अशी आहे. या पद्धतीने बनवून पाहिला तर तुम्ही आठवड्यातून एक वेळ तरी नक्की ही डाळ पालक बनवणार. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी ही चटपटीत अशी डाळ पालक बनवण्यासाठी खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्यायची. जर तुम्हाला तूर डाळ आवडत नसेल तर तुम्ही याऐवजी मुगाची डाळ किंवा मिश्र डाळींचाही वापर करू शकता. मिश्र डाळीचीही खूप छान लागते. यामध्ये हे डाळीची पाट आहे. ही स्वच्छ पाण्यामध्ये 1-2 मिनिट भिजवलं की पूर्ण निघून जाते. यामध्ये आता एक मीडियम साईजचा टोमॅटो घालायचा. त्याचबरोबर 6 ते 7 हिरव्या मिरच्या मोठ्या आकारामध्ये कट करून घालायच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणे कमी अधिक करू शकता. यामध्ये आता पालक घालायची आहे. अर्धी वाटी डाळीसाठी 3 वाटी पालक हे परफेक्ट मेजरमेंट आहे. मिश्र डाळी जरी घेत असाल तर अर्धी वाटीला 3 वाटी पालक घ्यायचं. पालक घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ यामध्ये कमीच घालायचं, कारण पालेभाज्यांना मीठ हे थोडंसं कमी लागतं. थोडंसं मीठ जास्त झालं तर ते खारट होऊ शकतं. म्हणून पालेभाज्यांना नॉर्मल भाज्यांपेक्षा थोडंसं मीठ कमी घालायचं. त्यामध्ये पाणी घालायचं. पाणी यामध्ये अगदी जास्त असं घालायचं नाही, फक्त पालक बुडेल इतपतच पाणी घालायचं. इथे तुम्ही पाहू शकता अगदी पालकच्या बरोबर पाणी आहे. पालकच्या वर असं पाणी येऊ द्यायचं नाही, नाहीतर जास्त पाणी होऊ शकतं. आता मी हे टोप असंच गॅसवर ठेवणार आहे. आता याला एक अर्धा तास असं शिजू द्यायचं. इथे पाहू शकता डाळ छान अशी शिजली गेलेली आहे. डाळ छान मऊ शिजलेली आहे. याला याच पळीने फिरवून घ्यायचं किंवा रवीच्या साहाय्याने तुम्ही फिरवून घेऊ शकता. इथे डाळ छान फेटून झालेली आहे. आता फोडणीची तयारी करू. मी इथे कढाईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. सहसा पालेभाज्यांना जास्त तेल वापरायचं नाही, कमी तेलातच त्या छान लागतात. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आता एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमच्याने अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या जाडसर वाटून घालायच्या. यामध्ये अद्रक लसूण पेस्टचा वापर करायचा नाही, असा ताजा लसूण जाडसर वाटून घालायचा. यामध्ये आता कढीपत्ता घालायचा. आता लसूण छान खरपूस बदामी रंगावर परतवून घ्यायचा. फोडणी देतेवेळी नेहमी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे ती करपत नाही.
इथे लसूण बदामी रंगावर परतला गेलेला आहे. यामध्ये आता चिमूटभर हिंग व अर्धा चमचा हळद घालायची. हे दोन्ही छान परतवून घ्यायचं. हळद ही फोडणीमध्ये घातल्यामुळे भाजीला छान कलर येतो, त्यामुळे नेहमी हळद ही तेलातच घालायची. अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट हे कलरसाठी घातलेलं आहे व भरपूर अशी कोथिंबीर घालायची. नुसतंच भाजीला वरून कोथिंबीरीने सजवण्यापेक्षा फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घातलं की भाजीला छान असा फ्लेवर येतो. फोडणीमध्ये तुम्ही लाल सुक्या मिरच्याही घालू शकता, पण मी सुक्या मिरच्या घातलेल्या नाहीत, लाल तिखट घातलेलं आहे. फोडणी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालायची. डाळ घातल्यानंतर याला छान 7 ते 8 मिनिट उकळवून घ्यायचं. तुम्हाला जर यापेक्षाही पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी करून घालू शकता, पण डाळ पालक हे थोडंसं घट्टसरच छान लागतं, त्यामुळे मी यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व भिजवून घेतलेल्या चिंचेचा कोळ घालायचा. चिंचेचा कोळ घातल्यामुळे ही भाजी खूप छान चटपटीत होते. त्याचबरोबर पालक ही थोडीशी तुरट असते, त्यामुळे यामध्ये चिंचेचा कोळ घातला की ही छान चटपटीत होते व लहान मुलेसुद्धा याला छान आवडीने खातात. जर तुम्ही मार्केटमधली चिंच घालत असाल तर थोडीशी कमी घाला, कारण ही घरची होती म्हणून मी थोडीशी जास्त घातलेली आहे. यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर घालून डाळ छान अशी उकळवून घ्यायची. या पद्धतीने एकदा तरी डाळ पालक ही नक्की बनवून पहा. या पद्धतीने बनवलेली डाळ पालक लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार. चिंच घातल्यामुळे याला छान असा चटपटीत फ्लेवर आलेला आहे. इथे आपली डाळ पालक बनवून तयार झालेली आहे. ही डाळ तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर तसेच भाताबरोबर तर याची चव ही दुप्पट वाढते. इथे आपली डाळ पालक सर्व करून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.